नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता अर्जुन आणि सायली कोर्टातून घरी येतात. सायली खूप अस्वस्थ असते तर अर्जुनची खूप चिडचिड होत असते. अर्जुन सायलीला म्हणतो की वाटलंच होतं की ही दामिनी देशमुख काहीतरी घोळ घालणार. मला वाटलं नव्हतं की ती एवढा मोठा गेम करेल, परंतु तिला याची भीती नक्कीच असेल की आपण साक्षीपर्यंत पोचत आहोत, तिच्याविरुद्ध पुरावे आपल्या हाती आहेत आणि म्हणूनच तिने हा गेम केला आणि तिने एका महिन्याची मुदत घेतली. खरं तर मला वाटलं होतं की आजही ती एखादा खोटा पुरावा सादर करेल आणि साक्षीला वाचवण्याचा प्रयत्न करेल, परंतु तिने तसं काही केलं नाही. म्हणजेच यामागे तिची आणि साक्षीची भीती दिसून येत आहे. पण हे असं होईल असं वाटलंही नव्हतं. तर दुसरीकडे आता प्रियाने साक्षीला फोन केलेला असतो. प्रिया साक्षीला म्हणते, आपल्याला वाटलंही नव्हतं की असं काहीतरी घडेल. आपल्याला काय वाटलं होतं की आज केसचा निकाल लागेल. खरं तर मला वाटत होतं की आज केसचा निकाल लागल्यानंतर आपण सर्वजण सेलिब्रेट करत असू, परंतु भलतंच घडलं आहे. आता तर तिने एक महिन्याची मुदत मागितली आहे. तर आता साक्षी तिला म्हणू लागते, एक महिन्याची मुदत मागितली नाही आहे तर कोर्टाने दिली आहे आणि तीसुद्धा फक्त चोवीस दिवसांची. आज नाही तर उद्या का होईना, परंतु सेलिब्रेट तर आपणच करत असू. साक्षीचा ओव्हर कॉन्फिडन्स असतो, परंतु प्रिया मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर इकडे अर्जुन म्हणू लागतो, आता फक्त चोवीस दिवस हातात आहेत आणि त्यामध्ये आपल्याला मधुभाऊंना निर्दोष सोडवायचं आहे. काही झालं तरी आपल्याला असे पुरावे गोळा करायचे आहेत की ज्यामुळे मधुभाऊ निर्दोष आहेत हे कोर्टालाही मान्य करावं लागेल आणि त्यासाठी आपल्याला इकडचं जग तिकडे करावं लागलं तरी चालेल, फक्त एक महिना आणि एका महिन्यामध्ये आपल्याला हे घडवून आणायचंच आहे. तर आता सायली अर्जुनला प्रश्न करत म्हणते, मग जर आपण हे सिद्ध करू शकलो नाहीच तर आपण मधुभाऊ निर्दोष आहेत हे कोर्टाला सिद्ध करू शकलो नाही तर मग काय करायचं आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुरावे शोधण्याच्या या नादामध्ये आपलं जग मात्र इथेच थांबून राहिलं तर? आता मात्र सायलीच्या या बोलण्यामुळे अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन विचार करू लागतो. तर दुसरीकडे प्रिया साक्षीला म्हणते, एक महिना हा अर्जुनसाठी खूप मोठा आहे, कारण एका महिन्यामध्ये अर्जुन इकडचं जग तिकडेही करू शकतो आणि तो काही झालं तरी पुरावा शोधणारच. साक्षी, तुला कळतंय का? तर साक्षी म्हणते, अगं एक महिन्यात तुला काय वाटतंय की अर्जुन पुरावा गोळा करेल? मग हा चमत्कार गेल्या दोन वर्षात का नाही घडला? मला नाही वाटत अर्जुन काही पुरावा शोधू शकेल आणि त्या मधुभाऊंना निर्दोष सोडवू शकेल. खरं तर तू म्हणतेस तसं तो इकडचं जग तिकडे करणं शक्यच नाही, कारण गेल्या दोन वर्षात त्याचं जग तिथेच थांबून आहे आणि म्हणूनच मला नाही वाटत की एका महिन्यामध्ये कुठला चमत्कार घडू शकेल. इकडे प्रिया घाबरून गेलेली असते. प्रिया साक्षीला म्हणू लागते.
तो काय करेल हे मला माहीत नाही, कारण तो अर्जुन आहे, पण एवढं मात्र नक्की तो चमत्कार नक्कीच करू शकतो. परंतु प्रियाचं हे बोलणं साक्षी मात्र हलक्यात घेत असते. तर प्रिया साक्षीला म्हणते, मला अशी फिलिंग येत आहे की अर्जुन पुरावे शोधण्याच्या मागे आहे आणि ह्या चोवीस दिवसात अर्जुनने समजा पुरावे शोधण्याचा स्पीड वाढवला तर तर मग मात्र या चोवीस दिवसानंतर आपण दोघं जेलमध्ये असू. आता मात्र प्रिया पूर्णपणे बिथरलेली असते, परंतु साक्षीवर प्रियाच्या बोलण्याचा काहीच परिणाम होत नाही. तर दुसरीकडे सायलीच्या या बोलण्याने अर्जुन सायलीला सावरतो, तिच्या हातात हात देत म्हणतो, सायली मी तुम्हाला प्रॉमिस करतो, काहीही झालं तरी येत्या चोवीस दिवसामध्ये मी मधुभाऊंना निर्दोष सोडवीनच आणि त्यासाठी जे पुरावे गोळा करावे लागतील तेही गोळा करावेच लागतील आणि त्यासाठी आपल्याला आपल्या कामाचा स्पीड वाढवावा लागेल. तर सायली म्हणते, अहो आपण पुरावे तर मिळवलेच आहेत. खरं तर हा मॅटर तेव्हाच संपला असता जेव्हा प्रियाने खरी साक्ष दिली असती की खरंच मधुभाऊंनी हा खून केला नाही, तर सगळं काही तेव्हाच संपलं असतं. परंतु नाही, प्रिया खोटं बोलली आहे आणि आजही आपल्या हाती मोडके तोडके जे काही पुरावे आहेत अर्धे अर्धे ते तरी काय उपयोगाचे आहेत, त्याने काही उपयोग होईल का? अर्जुन म्हणतो होईल, त्या सर्व पुराव्यांचा उपयोग होईल. आज दामिनीला वाटतंय की तिने तीस दिवसाची मुदत देऊन खूप मोठं काम केलं आहे, परंतु तसं नाही, हा खरं तर तिचा मूर्खपणा ठरणार आहे. आता अर्जुनने सायलीला सावरलेलं असतं आणि आधारही दिलेला असतो. यातून आता सायलीचा कॉन्फिडन्सही वाढलेला असतो. तर दुसरीकडे साक्षी ही प्रियावर खूप चिडलेली असते. ती प्रियाला म्हणते, तू जरा मूर्ख आहेस का गं? अगं जरा शांत डोक्याने विचार कर. आज कोर्टाने त्याला फक्त चोवीस दिवसाची मुदत दिली आहे. खरं तर चोवीस दिवसाची मुदत देऊन त्याच्याकडे असणारा वेळ कोर्टाने काढून घेतला आहे आणि म्हणूनच मला खात्री आहे की आता अर्जुन काहीही करू शकत नाही. आता फक्त चोवीस दिवस, मग मीही सुटले आणि तूही सुटले. तर दुसरीकडे मात्र सायली खूप रडत असते. ती अर्जुनला म्हणते की अहो मला खरंच मधुभाऊंची खूप काळजी वाटत आहे. माझ्या मधुभाऊंना जर शिक्षा झाली तर? त्यांनी कुठलीही चूक केली नाही किंवा त्यांनी कुठलाही खून केला नाही आणि तरीसुद्धा त्यांना जर शिक्षा झाली तर ती गोष्ट मी नाही सहन करू शकत. मला या सगळ्यातून मधुभाऊंना बाहेर काढायचं आहे, त्यांना मोकळं करायचं आहे. त्यांचे खूप उपकार आहेत माझ्यावर. एखाद्या रस्त्यावरच्या मुलीला घरी घेऊन येणं, तिला माया लावणं, लहानाचं मोठं करणं, स्वतःच्या ताटातला घास तिला भरवणं हे कोणीही करू शकत नाही जे मधुभाऊंनी माझ्यासाठी केलं आहे. आज मधुभाऊंचे माझ्यावर असंख्य उपकार आहेत की ज्याची परतफेड मी कधीही करू शकत नाही. आणि जर मधुभाऊंनी मला आश्रमात नेलंच नसतं तर ही रस्त्यावरची मुलगी आज जिवंत असली की नसती हेही माहीत नाही. मी जर तिथेच असते तर कुठे असली असती, मला कोणी घेऊन गेलं असतं किंवा मी मेलेही असते. परंतु मधुभाऊंनी मला वाचवलं, मला त्यांनी एक नवीन जन्म दिला आहे आणि म्हणूनच मधुभाऊंना या सगळ्यातून मला वाचवायचं आहे. आणि समजा माझ्या मधुभाऊंना शिक्षा झाली तर मी स्वतःला माफही करू शकत नाही, कदाचित मी जिवंतच राहू शकत नाही. आता हे सायलीचं वाक्य ऐकल्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो, थांबा, तुम्ही असं काहीही बोलायचं नाही. खरं तर सायली, मी तुला काहीही होऊ देणार नाही. असं म्हणत आता अर्जुन सायलीचे डोळे पुसतो आणि सायलीला वचन देत म्हणतो, सायली काळजी करू नकोस, मी काहीही झालं तरी मधुभाऊंना सोडवणारच. कोर्टाने तीस दिवसांची मुदत दिली आहे. तीस तासांची जरी मुदत दिली असती तरीसुद्धा मी मधुभाऊंना या सगळ्यातून वाचवलंच असतं. आता आपल्याला एकच करायचं आहे, कोर्टाची लवकरात लवकर तारीख मागायची आहे आणि हे सगळं काही संपवायचं आहे. मला मान्य आहे की आपली अजून पुराव्यांची साखळी पूर्ण झाली नाही, पण ती पुराव्यांची साखळी लवकरच आपण पूर्ण करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजेच साक्षीचं असणारं आपल्याकडे एस अक्षराचं पेंडंट. तर आता सायली म्हणते, ते पेंडंट जर आपण कोर्टात सादर केलं, परंतु समजा साक्षी अर्ध्या अक्षराचं असणारं जर लॉकेट गळ्यात घालूनच आली नाही तर मग आपण काय करणार आहोत? तर अर्जुन म्हणतो, त्यावरही काहीतरी उपाय करावाच लागेल. काहीही झालं तरी साक्षीने ती चैन गळ्यात घालायलाच हवी की ज्यामध्ये एस अक्षराचं अर्धं लॉकेट त्या चैनमध्ये असेल आणि त्यासाठी मला विचार करू द्या. काही करून हे सगळं काही विचारपूर्वकच करावं लागेल. आणि म्हणूनच आता अर्जुन विचार करू लागतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं साक्षी आणि प्रिया यांचं बोलणं चालू असतं. तर प्रिया साक्षीला म्हणते, साक्षी अगं बोलणं सगळं सोपं आहे. आणि त्याचवेळी तिथे अश्विन आलेला असतो. अश्विनने प्रियाचं ते बोलणं ऐकलेलं असतं. अश्विन म्हणतो, साक्षी. आणि त्याचवेळी प्रिया अश्विनकडे पाहते आणि फोन ठेवत म्हणते, मी फोन ठेवते हा. तर आता अश्विन रागानेच प्रियाकडे येतो आणि म्हणतो, कोणाशी बोलत होतीस? तर प्रिया म्हणते, माझी मैत्रीण. तर आता अश्विन म्हणतो, साक्षी शिकरे हो ना? तर प्रिया म्हणते, साक्षी? अरे अश्विन तू असं का बोलतोयस? साक्षी शिकरे ती एकच मुलगी आहे का या जगात? अरे माझ्या कॉलेजची फ्रेंड आहे, तिचं नाव आहे साक्षी परांजपे आणि तिच्यासोबत मी बोलत होते. तर आता अश्विन विचारतो, प्रिया तू खरं बोलतेस ना? तर प्रिया म्हणते, हो अश्विन, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? तर अश्विन म्हणतो, तन्वी तसं नाही, परंतु त्या साक्षीसोबत तुझं बोलणं मला आवडणार नाही. तर प्रिया म्हणते, अश्विन अरे माझ्यावर विश्वास ठेव आणि हो तू असा रागवलास ना की मला खूप भीती वाटते आणि मी खूप घाबरते, परंतु माझा मूड ठीक कसा करायचा हे तर तुला चांगलंच माहीत आहे. असं म्हणत प्रिया नाटक करत अश्विनशी जवळीक साधते. आता अश्विनही प्रियाला जवळ घेतो. तर आता अश्विन प्रियाला जवळ तर घेतो, परंतु प्रिया मात्र रागानेच अश्विनकडे पाहत असते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सायली तयार झालेली असते आणि पाहते तर अर्जुन अजूनपर्यंत उठलेला नसतो. सायली म्हणते, हे काय, यांना तर मी जाताना उठून गेले होते आणि हे परत झोपले आहेत. नाही, आता मी ह्यांना बघतेच. असं म्हणत सायलीही अर्जुनला उठवत असते, परंतु अर्जुन काही उठत नाही. आता सायली ब्लँकेट काढते आणि म्हणते, अहो उठा, किती उशीर झोपणार आहात? तर आता अर्जुन दचकूनच उठतो आणि विचारतो, ही काही उठवण्याची पद्धत आहे का? तू मला झोपेतून उठवतेस की आयुष्यातून? तर सायली म्हणते, हो का, मग मी तुम्हाला या अगोदर प्रेमाने उठवलं होतं, पण तुम्ही उठलात का? उठला असाल आणि पुन्हा एकदा झोपला असाल, हो ना? तर आता अर्जुन म्हणतो, अहो मला झोपू तरी द्या. सायली म्हणते, तुम्हाला कळतंय का?
आज आपल्या घरामध्ये कार्यक्रम आहे, अस्मिताईंचं चोर उठीचा कार्यक्रम होणार आहे आणि तुम्ही मात्र झोपून राहणार आहात. तर अर्जुन म्हणतो, मग मी काय करू तेथे येऊन, मला सांग ना, मी काही अस्मिताची ओटी भरू का? सायली म्हणते त्याची काही गरज नाही, परंतु घरातील सर्व पुरुष मंडळींनी तिथे असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण अस्मिताताईंच्या आजूबाजूला सगळं वातावरण हे आनंदाचंच असलं पाहिजे. मग तिथे काय करायचं हे मी बघेन. अर्जुन म्हणतो, बरं माझं एक काम कर, तू मला तिथे नेऊन असं स्टॅच्यूसारखं बसवून ठेव, नाहीतर एक काम कर, नारळ बनवून अस्मिताच्या ओटीत घाल. सायली म्हणते ते काय करायचं ते मी नंतर बघेन, आता तुम्ही आवरून घ्यायचं आहे. अर्जुन म्हणतो, हो मी आवरून घेणारच आहे, पण बायको मला एक कळालं नाही, रात्रीची बायको माझी अपसेट होती, जी खूप चिंतेत होती, आज मात्र तिच्या चेहऱ्यावर हसू आहे. सायली म्हणते की हो, कारणही तसंच आहे, कारण माझ्या नवऱ्यानेच मला काल सांगितलं आहे, काहीही झालं तरी मी मधुभाऊंना निर्दोष सोडवणारच आहे आणि माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि म्हणूनच काळजी करायचं काही कारणच नाही. आणि तसंही आज अस्मिताईंची चोर उठी भरायची आहे, आज आपल्या घरात एक गरोदर बाई आहे, मग गरोदर बाईंच्या समोर कोणी असं निराश राहणं खूप चुकीचं आहे. त्यांच्या अवतीभोवती जर आनंदाचं वातावरण असेल तर येणारं बाळसुद्धा तसंच आनंदी आणि हेल्दी असेल आणि म्हणूनच आज मी खरंच खुश आहे. असं म्हणत सायली अर्जुनला विचारते, तुम्हाला उठायचं आहे की नाही? नाहीतर एक काम करा, अजून एक ब्लँकेट घ्या, ए सी फुल करा आणि दुपारपर्यंत झोपूनच राहा, मी खाली जाते. असं म्हणत सायली खाली निघून जाते. अर्जुन म्हणतो, अहो रागवू नका तुम्ही. नाही, बायकोचा राग काढणं खरंच खूप मुश्किल आहे, त्यापेक्षा उठलेलंच बरं. असं म्हणत आता अर्जुन आवरायला घेतो. तर दुसरीकडे प्रतापराव पेपर वाचत असतात. तर आता विमलताई कॉफी बनवत असतात. तर सायली विमलताईंना म्हणते, विमलताई तुम्ही यांच्यासाठी कॉफी घेऊन जाल का? मी तोपर्यंत बाबांना कॉफी देते. तर विमलताई म्हणतात, हो सायलीताई, परंतु तुम्ही ज्या फुलवाल्याला यायला सांगितलं होतं तो अजूनपर्यंत आलाच नाही आहे. सायली म्हणते, बरं मी थोडा वेळ वाट पाहते, नाहीतर मी त्यांना फोनच करते. तर त्यानंतर आता सायली प्रतापरावांना कॉफी देते. तर त्याचवेळी फुलवाले दादा येतात. सायली म्हणते, अहो दादा किती उशीर. तर त्यानंतर सायली ती फुलं घेते आणि आपली तयारीला सुरुवात करते. आता सायली अस्मितासाठी खूप छान असं डेकोरेशन करत असते. तर प्रतापराव सायलीचं कौतुक करत असतात. तर त्यानंतर सायली बाकीची कामं आवरत असते. तर आता पूर्णाजी आणि कल्पनाताई कॉफीसाठी येतात. सायली म्हणते, आई मी तुमच्यासाठी कॉफी घेऊनच येते हां. असं म्हणत सायली कॉफी बनवण्यासाठी जाते. तर इकडे प्रिया नाटक करत म्हणते, आई आज आपण अस्मिताचं औक्षण करणार आहोत ना? तर पूर्णाजी म्हणतात, नाही औक्षण वगैरे नाही, फक्त आपण तिची ओटी भरणार आहोत. तर प्रिया म्हणते, पण औक्षण करायला काय हरकत आहे, आपण औक्षण केलं तर चालणार नाही का, कारण ते शुभ असतं. तर कल्पनाताई म्हणतात, बरं तुझी इच्छा आहे ना, मग आपण करू तिचं औक्षण. तर आता प्रिया सायलीला विचारते, सायली अगं औक्षणाचं तबक वगैरे कुठे आहे, मी ते तयार करून ठेवू का? सायली म्हणते, नाही नको, तू कॉफी पी, बाकी सगळं मी पाहीन. असं म्हणत आता सायली औक्षणाची तयारी करायला घेते तर इकडे विमलताई सायलीला म्हणतात, अहो सायलीताई, आता मी अर्जुनदादांना एक कॉफी देऊन आले आणि त्यांनी अजून एक कॉफी मागितली आहे आणि मला म्हणालेत की सायलीला सांगू नकोस. तर सायली म्हणते, हो का, आता बघतेच मी तुमच्या अर्जुनदादांना. असं म्हणत आता सायली बेडरूममध्ये येते तर पाहते तर अर्जुनने भरमसाठ पसारा करून ठेवलेला असतो. तर इकडे सायली म्हणते, अहो हे काय, तुम्ही एवढा पसारा का करून ठेवलाय? तर अर्जुन म्हणतो, खांडेकर केसची फाईल मला मिळत नाही आणि तीच शोधत आहे, कुठेच मिळत नाही. सायली म्हणते, हो का, मग आता ते शांत उभं राहायचं. असं म्हणत सायली लगेच ती फाईल त्यांना शोधून देते. तर आता अर्जुन म्हणतो, फाईल मिळाली, इथेच तर होती. सायली म्हणते, हो, काखेत कळसा आणि गावाला वळसा. अर्जुन म्हणतो, काखेत कळसा. आता मात्र अर्जुनला याचा काही अर्थ कळालेला नसतो. सायली म्हणते, पुरे, तुम्हाला काही कळणार नाही, पण तुम्ही जो काही पसारा करून ठेवलाय ना तो मलाच आवरावा लागेल. असं म्हणत आता सायली तो पसारा आवरत असते आणि त्याचवेळी तिच्या हाती दोन कागद लागतात. आता ते पाहिल्यानंतर सायलीला धक्काच बसतो. तर दुसरीकडे प्रतिमा आत्या आणि सुमन काकू आलेले असतात. आता सुमन काकू आवाज देत विचारतात, यायचं का आत? तर कल्पनाताई म्हणतात, हो हो, तुमचीच तर आम्ही वाट पाहत आहोत. तर त्यानंतर पूर्णाची प्रतिमा आत्यांना विचारतात, प्रतिमा अगं तुझी तब्येत कशी आहे? अगं त्या दिवशी तुला बरं नव्हतं, अर्ध्या रात्री सर्वजण तुला बघण्यासाठी आलेत, परंतु मला मात्र कोणीच सांगितलं नाही. मला तर हे सगळं काही दुसऱ्या दिवशी कळालं. अगं मला खरंच तुझी खूप काळजी वाटत होती. तर आता प्रतिमा आत्यांना म्हणतात की बरं झालं तुम्हाला दुसऱ्याच दिवशी कळालं, नाहीतर तुम्हीसुद्धा या सर्वांसोबत अर्ध्या रात्रीच धावत पळत माझ्या काळजीपोटी आला असता. तर प्रतापराव म्हणतात, प्रतिमा आता तुला बरं वाटतंय ना, आणि आम्ही सर्वजण होतोच तुझ्यासोबत. तर सुमन काकू म्हणतात, हो ना, सर्वच जण वहिनींच्या काळजीने तिथे आलेच होते. एवढंच काय तर रात्रभर जागे होते फक्त तन्वी. आता सुमन काकू पुढे काही बोलणार तर प्रिया विषय बदलते आणि म्हणते, अगं सुमन काकू तू आल्यापासून उभीच आहेस आणि किती गप्पा मारणार आहेस, जरा बस ना, आणि हो तुला काय हवं नको असेल तर मला सांग. असंच म्हणत आता प्रियाने विषय बदललेला असतो. आता प्रतापरावांना एक महत्त्वाचा फोन येतो आणि म्हणूनच प्रतापराव तिथून निघून जातात. तिकडे सर्वांच्याच गप्पा रंगलेल्या असतात आणि त्याच संधीचा फायदा घेत प्रिया आता सायलीने जे औक्षणाचं तबक बनवलेलं असतं त्यातील तेलाची वाटी घेते आणि अस्मिता पडावी यासाठी सगळीकडेच तेल पसरवून ठेवते. आता प्रिया मनाशीच म्हणते, एकदा का अस्मिता घसरून पडली आणि तिच्या बाळाला काही झालं की सर्वच जण या सगळ्याचा आळ सायलीवर घालणार आहेत, मग मात्र सायलीला कोणीही वाचवू शकत नाही. तर दुसरीकडे आता सायली अर्जुनला म्हणते, अहो हे खांडेकर केसच्याच लोकेशनचं रेकॉर्ड आहे ना आपल्याकडे? तर अर्जुन म्हणतो की हो, त्या संदर्भातच आहे की जे केससाठी महत्त्वाचे ठरतात. तर त्यानंतर सायली म्हणते, आणि हे साक्षीच्या लोकेशनचं? तर अर्जुन म्हणतो की हो, साक्षीने हे लोकेशनचे रिपोर्ट कोर्टामध्ये सादर केले होते. तर सायली म्हणते, अहो तुम्ही हे दोन्ही रेकॉर्ड पाहिले आहेत का? हे दोन्ही डॉक्युमेंट तुम्ही निरखून पहा म्हणजे तुम्हाला कळेल. अर्जुन म्हणतो काय? तर सायली म्हणते की हो, या दोघांच्याही लोगोमध्ये किती फरक आहे.
आता सायली ते दोन्ही पेपर अर्जुनकडे देते तर अर्जुन पाहतो त्यावेळी अर्जुनच्या लक्षात येतं की जे खांडेकर यांचे रिपोर्ट असतात त्यामध्ये लोगो हा पिंकिश कलरचा असतो, तर साक्षीच्या रिपोर्टमध्ये तो लोगो हा मरून कलरचा असतो. तर सायली म्हणते हो ना, ह्या दोघांमध्ये असणारी तफावत. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो स्पेलिंगमध्येही फरक आहे, कारण हे जे पहिलं स्पेलिंग आहे त्यामध्ये खांडेकर यांच्या लोकेशनच्या पेपरवर डबल एल आहे आणि साक्षीच्या लोकेशनच्या पेपरवर फक्त सिंगल एल आहे. याचाच अर्थ, तर सायली म्हणते याचा अर्थ काय असेल? अर्जुन म्हणतो याचा अर्थ साक्षीने कोर्टामध्ये खोटे रिपोर्ट सादर केले आहेत. तिने हे जे काही लोकेशनचे रिपोर्ट सादर केले ते सगळे काही खोटे आहेत. तर सायली म्हणते मग जर आपण हिचे खरे रिपोर्ट मिळवले तर आपण कोर्टामध्ये सिद्ध करू शकतो ना? अर्जुन म्हणतो की हो, ते तर आपण सिद्ध करूच शकतो, परंतु कोर्टामध्ये आत्तापर्यंत साक्षीने असंख्य खोटे पुरावे सादर केलेत आणि हाही पुरावा सादर केला. खरं तर हा पुरावा सादर करणं हा गुन्हा आहे, परंतु महिपत शिकरेने हा कसा मॅनेज केला हे मात्र माहीत नाही. आता हे सगळं काही शोधावंच लागेल, परंतु त्या अगोदर साक्षीचे आपल्याला ओरिजिनल रिपोर्ट घ्यावेच लागतील. आणि म्हणूनच आता अर्जुन चैतन्याला मेसेज करतो की लवकरात लवकर अप्लाय कर. तर दुसरीकडे सायली धावत पळत खाली येते आणि प्रतिमा आत्यांना मिठी मारत म्हणते, प्रतिमा आत्या आता कसं वाटतंय? तर प्रतिमा आत्या सायलीला म्हणतात आता काळजी करू नकोस, मी अगदी ठीक आहे. आणि हो सायली, असं नेहमी नेहमी रात्री अपरात्री मी माझ्या घरी तुम्हाला नाही बोलवणार हा, माझ्या काळजीपोटी अजिबात काळजी करू नकोस. तर प्रिया मनाशीच म्हणते आता या मायलेकींची वेगळीच प्रेमकथा चालू होईल आणि मग या तेलाकडे कोणाचा तरी लक्ष पडेल, त्या अगोदरच मला काहीतरी करावं लागेल. तर इकडे सुमन काकू पूर्णाजींना विचारतात परंतु आजची उत्सव मूर्ती कुठे आहे? तर पूर्णाजी कल्पनाताईंना म्हणतात कल्पना अगं अस्मिताला सांग तिचं डोहाळे जेवण नाही आहे, पाच पन्नास माणसं नाही येणार आहेत, हा कार्यक्रम घरच्या घरीच आहे, त्यामुळे एवढा मेकअप नको करूस, लवकर आवरून घे. सायली म्हणते मी बघतेच हा अस्मिताताई काय करतायत. असं म्हणत सायली ही अस्मिताच्या काळजीपोटी रूममध्ये जाते. आता अस्मिताला त्रास होत असतो आणि म्हणूनच सायली तिला पाणी देते आणि विचारते अस्मिताताई तुम्हाला त्रास होतोय का? तर अस्मिता मात्र सायलीशी उद्धट बोलत म्हणते अगं हे सगळं साडी ही ज्वेलरी यामुळे मला खूप थकायला झाले. सायली म्हणते अस्मिताताई मी तुमची तयारी करून देते. असं म्हणत आता सायली अस्मिताला छान अशी तयार करत असते आणि हे दृश्य कल्पनाताई आणि प्रतापराव पाहत असतात. तर प्रतापराव खुश असतात. तर त्यानंतर कल्पनाताई अस्मिताला विचारतात अस्मिता झाली की नाही तयारी? तर अस्मिता म्हणते की हो आलेच. तर दुसरीकडे सर्वांच्या गप्पा रंगलेल्या असतात आणि त्याचवेळी अस्मिता खाली येते. अस्मिता येताच सुमन काकू म्हणतात कॉंग्रॅच्युलेशन अस्मिता, अगं तुझी ही गोड बातमी कळाल्यानंतर आपली भेटच झाली नाही. अस्मिता म्हणते हो पण तू मिठाई पाठवलीस.
आणि माझं अभिनंदन केलंयस तेच माझ्यासाठी खूप आहे. तर त्यानंतर सर्वजण अस्मिताचं कौतुक करत असतात आणि म्हणतात खूप छान तयार झाली आहेस. अस्मिता म्हणते हो ना, मी स्वतःच तयार झाली ना म्हणून थोडा वेळ लागला. अर्जुन म्हणतो काही हरकत नाही अस्मिताई, कारण कसं आहे ना, डिलिव्हरीच्या अगोदर तू तयार झालीस हेच तर आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आता सर्वच जण हसू लागतात. तर अस्मिता म्हणते तू गप्प राहा रे. तर त्यानंतर पूर्णाजी म्हणतात चला चोरोटीचा कार्यक्रम करून घेऊ. तर सायली अस्मिताचा हात पकडते आणि म्हणते चला अस्मिताताई. तर प्रिया मुद्दामहून टोमणा मारत म्हणते वा वा, आज काय तू तुझ्या लाडक्या भावजेसोबत जाणार आहेस, म्हणजे माझं काही तिथे काम नाही. तर अस्मिता सायलीचा हात बाजूला करते आणि म्हणते माझा हात पकडून घेऊन जायची काहीच गरज नाही आहे, मी प्रेग्नेंट आहे, आजारी नाही आहे. तर त्यानंतर अस्मिता म्हणते मी माझी जाऊ शकते. असं म्हणत अस्मिता जाताच सायलीही तिच्या मागूनच असते. आता सर्वजण अस्मिताला बसण्याचा आग्रह करतात. आता अस्मिता बसायला जाणार, परंतु त्याचवेळी अस्मिताचा पाय घसरतो. अस्मिताचा तोल जाताच सायलीने अस्मिताचा तोल सावरलेला असतो आणि तिला आधार दिलेला असतो. तर सर्वच जण घाबरून गेलेले असतात. येणाऱ्या पुढील भागामध्ये सर्वजण अस्मिताची काळजी करत असतात. तर प्रिया सायलीला म्हणते सायली अगं पूजेचं तबक तूच तयार केलं होतंस ना, तेलाची वाटी तूच घेऊन आली होतीस ना. तर सायली म्हणते परंतु आई माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं काहीही केलं नाही. तर कल्पनाताई सायलीकडे रागाने पाहत असतात. तर प्रिया म्हणते सायली अगं तुला कळतंय का, आज जर अस्मिता पडली असती आणि तिच्या बाळाला काही झालं असतं तर, तिचं बाळच या जगातून गेलं असतं तर. आता हे ऐकल्यानंतर अस्मितालाही धक्का बसतो. प्रतापरावांचा राग अनावर होतो. प्रतापराव म्हणतात गप्प बस तन्वी, आतापर्यंत तुझं खूप बोलणं ऐकून घेतलं, परंतु तुमचा कोणाचाही विश्वास नसला तरी माझा सायलीवर पूर्ण विश्वास आहे. सायली असं काही करूच शकत नाही. आता प्रतापरावांनी सायलीवर विश्वास दाखवलेला असतो आणि आता सायली मात्र खूप रडत असते. सायलीवर सर्वजण आरोप करत असतात, परंतु प्रतापराव आणि अर्जुन मात्र सायलीच्या पाठीशी ठामपणे उभा असल्यामुळे आता प्रियाचा डाव हा सुद्धा सायलीने उधळून लावलेला असतो. सायलीने अस्मिताला आधार देत तिचा आणि तिच्या मुलाचा जीव तर वाचवलेला असतो, परंतु सायली निर्दोष आहे हे आता सायली कशा प्रकारे सिद्ध करेल? तर येणाऱ्या चोवीस दिवसात सायली आणि अर्जुन मधुभाऊंना सोडवण्यामध्ये यशस्वी ठरतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा हा ठरलं तर मग या मालिकेचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, आजचा हा भाग आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.